बकासुर आपला ज्यावेळेस दुखापतीतून सावरेल त्यावेळेस आपल्या मामाने शब्द दिलाय की बकासुर हा मथुरच्या गळ्यात पळणार आणि घोटच्या सर्जाच्या गळ्यात. कारण का? कारण तुम्ही बघितलं, आपला साम्राज्य नावाचा बैल होता मोहिल शेठचा आहे. त्या बैलाला तुम्ही बघितलं, ज्यावेळेस मोहिल शेठ धुमाळ यांनी आपला बकासुर एका शब्दावरती त्या माणसांना दिला, त्यांनीच आपला सम्राटसाठी पायरा मागितला पण त्यांनी दिला नाही. नक्कीच त्यांनी सांगितलंय, आता इथून पुढं आपला बकासुर मोठ्या मैदानात आपला मथुर आणि घोटचा सर्जा यांच्यासोबतच दिसेल. कारण तुम्हाला माहीत आहे, बकासुर आता पायाला दुखापत असल्यामुळे कमसे कम तो आता एक 15-20 दिवस किंवा महिनाभर आरामच करणार आहे आणि तो आता होईल, लवकर बरा होईल, कारण त्याच्याशिवाय मैदानात मजाच नाही. त्या बकासूरशिवाय सगळ्यांचा लाडका बैल आहे. नक्कीच महादेवाचा आशीर्वाद, मी काल तुम्हाला सांगितलंय, महादेवाचा नंदीचा अवतार आहे तो. लवकरात लवकर आपला बकासूर बरा होईल आणि कमबॅक करेल आणि तो कोरेगावच्या मैदानात दिसेलच आपल्याला सगळ्यांना. कारण तुम्हाला माहीत आहे, बकासूर आणि मथुर आणि घोटचा सर्जा ही तीन त्रिकूट, या तिन्हीमध दोन्हीमधला बैल एक तरी मथुर किंवा घोटचा सर्जा आपल्याला कोरेगाव हिंद केसरी मैदानात बकासूर सोबत दिसेलच. आणि तुम्ही बघताय, या बैलगाडा क्षेत्रात बकासूर शिवाय मजा नाही. कारण बकासूर जर मैदानामध्ये नसेल तर ते मैदान एवढं कोण बघतच नाही, त्या मैदानाला शोभाच येत नाही. असा हा मोठा सेलिब्रिटी, सेलिब्रिटीपेक्षा मोठा सगळ्यांचा लाडका रुस्तम दशम हिंद केसरी बकासूर लवकरच दुखापतीतून सावरून कमबॅक करतोय. बकासूर, बकासूर.